देवाच्या संबंधें विश्वचि सोयरें । सूत्र ओढे दोरे एका एक। आहाच हें नव्हे विटायासारिखें । जीव जीवनी देखें सामावलें ॥ आणिकांचे सुख दुःख उमटे अंतरीं । एथील इतरीं तेणें न्यायें ॥ तुका म्हणे ठसावले शुद्ध जाती । शोभाचि पुढती विशेषता। एका देवाशीच आपला संबंध असला की सर्व विश्वच आपले सोयरे होते. कारण आपले देवाविषयी प्रेम असले तर सर्व विश्वच आपल्याला देवस्वरूप दिसते. एकदा का आपल्याला सर्व विश्व देवासारखे वाटायला लागले की त्यांच्याविषयी निर्माण झालेले प्रेम हे कधीही विटण्यासारखे नसते. कारण ब्रह्मनिष्ठांचा जीव विश्वाचे जीवन असलेल्या देवाशी समरस झालेला असतो. अशा तऱ्हेची सोयरीक वरवर दिसणारी नसून किंवा वीट येणारी नसून जीवाभावाची असते. जीव जीवनात परस्परांशी ऐक्य पावतात असे समजावे. दुसऱ्याला झालेली सुखदुःख ही सर्वांना जाणवतात. तुकाराम महाराज म्हणतात, अशा तऱ्हेचा शुद्ध सर्वात्मभाव ब्रह्मनिष्ठ भक्ताच्या अंतःकरणात ठसतो आणि त्याचे वैशिष्ट्य आणखीच शोभून दिसते.